मोहरम महिन्याच्या 10 तारखेला प्रेषित हजरत इमाम आणि हजरत हुसेन यांना हौताम्य आले होते. त्यामुळे मुस्लिम समाज हा संपूर्ण महिना दुखवटा म्हणून पाळतात. मोहरम निमित्त ठाणे शहरामध्ये सराई परिसरात मुस्लिम बांधवांच्या वतीने जुलूस काढण्यात आला होता. अनेक मुस्लिम बांधव जुलूसमध्ये सहभागी झाले होते. 100 वर्षापासून ही परंपरा चालत आली आहे.
अरे काय नंबर लागत नाही, काही नाही तुमचा. मग?
माझं नाव मनसूर पिंजारी आहे, शिवसेना उपविभाग प्रमुख. आणि आमची ही आमचं मोहरमचं म्हणजे आमची ही ताजिया सवारी हे 100 वर्ष जुनं परंपरा म्हणून 100 वर्ष पूर्ण झालेली आहे. त्यानंतर आमचे दिघे साहेब, धर्मवीर दिघे साहेब असताना हे त्यांच्या छत्रछायेत हे सर्व आमची परंपरा चालत आलेली आहे. आणि माननीय एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या छत्रछायेत ही परंपरा आमची उत्सव चालत आलेला आहे. आमचे स्थानिक नगरसेवक सुधीर कोकाटे, शहर प्रमुख हेमंत पवार, विभाग प्रमुख कमलेश चव्हाण आणि शाखा प्रमुख निखिल बुरजोडे यांच्या सहकार्याने आमचं म्हणजे आम्हाला सहकार्य चांगलं लाभलेलं आहे त्यांचं आणि लाभत आलेलं आहे. आणि सगळं प्रकार म्हणजे सगळं जाती धर्माचे या मिरवणुकीमध्ये सहभागी होतात.
सहभागी सरबत वाटतात,
सरबत वाटतात, सगळं पाणी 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 देतात, असा प्रसाद वाटतात.
पाणी प्रसाद वाटतात,
ह्या आमचा उत्सव आमचा साजरा होत असतो.
हिंदू मुस्लिम सगळे.
हिंदू मुस्लिम सख्याचा ऐक्याचा आमचा 100 वर्ष परंपरा जुना.
माझं नाव शेख मुस्तफा अब्दुल हमीद. इथं आलेल्या सगळे जितने भाविक आहेत त्यांचा मी सन्मानपूर्वक आमचे मित्रमंडळ जे आहे स्वागत करते. आणि हे जे आहे जे कार्यक्रम आमचे आका हुसेनचे जगद्गुरू आका हुसेन जे आहेत ते आज कमीत कमी 100 ते 100 वर्ष झालेलं आहे. आता पूर्वीपासून आमचे जे आवाज रेडिओवाले आहेत फारुखभाई, आता सध्या फारुखभाई त्यांचे वडील जे होते बाबूभाई, हे त्यांच्या पिढ्याना पिढी चालत आलेली आहे. म्हणजे कमीत कमी हे 100 वर्ष झालेली आहे. आता हे कमीत कमी चौथी पिढी आहे. तर त्या या मानाने आका हुसेनचं जे आहे जल्लोष जे हे आम्ही मोहरम आहे जे पारंपरिक जे आहे रिवाज आहे आम्ही करतो. इथले जिकडे आमचे टेंभी नाक्याचे जे आहेत सर्व आम्हाला सहकार्य करतात. इथं भेदभाव काही नाही, जातीवाद काही नाही, सगळं प्रेमभाव बंधुभाव सर्वधर्म स्वभाव. इकडे सगळे सगळे लोक येतात, जसे की माझे महाराष्ट्रीयन भाऊ, हिंदू भाऊ, सगळे प्रत्येक जातीचे लोक इथं येतात आणि त्यांची जी नवस असतं ते मागतात, त्यांचे पूर्ण होते. आमचे जगद्गुरू आका हुसेन जे आहेत ते सगळे सर्वाचे आका हुसेन सर्वाचे, सर्व आका हुसेनचे. तर आम्हाला खास करून जी आहे आम्हाला फारुखभाईचे जे वडील आहेत ते पहिले आमचे थोर बुजुर्ग ते भाऊभाई होते. आता त्यांचे चिरंजीव फारुखभाई जे आहेत ते आम्हाला आता उत्तम प्रकारे सहकार्य करतात आणि संगतीच Thane Nagar police station, Naupada police station, Rabodi police station, सर्व जी काय पोलीस कर्मचारी आम्हाला अत्यंत सहकार्य करतात. आम्हाला कोणत्याही प्रकारची कसली नाही. आणि हे काय जगद्गुरू आका हुसेनचं जे आहे प्रेमाचा संदेश आहे. तर बोलायचं हेतू हेच आहे, बोलायचं म्हणणं तात्पर्य हेच आहे की जे आता हे चाललेलं आहे हे दरवर्षाप्रमाणे यंदाही 2024 आहे सुद्धा आका हुसेनचं जे आहे ते मिरवणूक आता निघत आहे व सगळे जे आहे.
नारे तकबीर.
अल्लाह.